तुमच्या सगळ्यांचं राजमुद्राच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी के म्हणजे जनरल नॉलेज किंवा सामान्य ज्ञान या तुमच्या सेक्शनमध्ये कोणकोणते टॉपिक्स येतात, इन शॉर्ट कोणकोणते सब्जेक्ट्स येतात आणि त्यावरची प्रश्न कसे विचारलेली असतात ते आपल्याला पाहायचे, राईट. तर आपण डिटेल डिस्कशन करूया जनरल नॉलेज या सेक्शनमध्ये काय काय येतं, कोणकोणते विषय येतात आणि कोणकोणत्या विषयाचा किती डीपपर्यंत अभ्यास केला पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे, प्रश्न कुठल्या प्रकारचे येतात, या सगळ्या गोष्टी आपण आता पाहणार आहोत वन बाय वन. ओके, आता जनरल नॉलेज यामध्ये जनरली ओके पाच सहा सब्जेक्ट येतात, जसे की इतिहास, भूगोल, ओके तुमचं सायन्स अँड टेक्नॉलॉजी, विज्ञान, ओके पर्यावरण, अशा प्रकारचे काही सिला म्हणजे असेच विषय असतात आणि या विषयातले प्रश्न आपल्याला विचारलेले असतात. ओके, तर इतिहासामध्ये काय काय विचारलेलं असतं बेसिक टेन्थ लेवलचं. ओके, आता सामान्य त्याचं ज्ञान नावच सामान्य आहे ना, सामान्य ज्ञान. आता जो कोणत्या कोणत्या तुमच्या परीक्षेला सामान्य ज्ञान आहे त्यामध्ये जनरली बेसिक दहावीच्या लेवलचं विचारलेलं असतं. मग आता जर आपण दहावीच्या लेवलची स्टेट बोर्डाची पुस्तकं चाळून पाहिली तर त्यामध्ये काय काय मिळतं हे एकदा आपण पाहून घेऊयात. फॉर एक्झाम्पल आपण काय करूयात, पहिले इतिहासाचं एक्झाम्पल घेऊयात. आता जर तुम्हाला आठवत असेल, तुम्ही लहानपणी वाचलं असेल वगैरे वगैरे, तर इतिहासामध्ये आपण दहावी पर्यंत बऱ्याच गोष्टी शिकलेलो असतो. त्याच्यामध्ये तुम्ही थोडा बहुत महाराष्ट्राचा इतिहास शिकता, थोडा बहुत तुम्ही भारताचा इतिहास शिकता, राईट. आणि या गोष्टींमध्ये तुम्ही महाराष्ट्र आणि भारत या गोष्टींमध्ये तुम्ही प्राचीन भारत आणि महाराष्ट्राचा इतिहास शिकता, तुम्ही मध्ययुगीन ओके भारत आणि महाराष्ट्राचा इतिहास शिकता आणि तुम्ही आधुनिक भारत आणि महाराष्ट्राचा इतिहास शिकता. तुम्ही म्हणसाल मॅडम तुम्ही वाचलं एवढं मोठं सांगितलं, आम्ही काय काय वाचायचं? तर याच्यामध्ये जी पहिली गोष्ट लक्षात ठेवायची ती बेसिक टेन्थ लेवलचं असतं, म्हणजे काय ते पीएचडी लेवलचं नसतं. मग तुम्ही आधुनिक भारताचा इतिहास शिकायला लागले तर तुम्ही फक्त सविनय कायदेभंगावर पीएचडी पण करू शकता. मग आपल्याला तेवढं डीप जायचंय का? तर नाही, आपल्याला बेसिक टेन्थ लेवलचा एक ओव्हरलुक घ्यायचा असतो प्रत्येक टॉपिकचा. ओके, मग समजा प्राचीन भारतामध्ये तुम्ही काय शिकाल, तुम्ही अश्मयुग शिकाल, तुम्ही सिंधू संस्कृती शिकाल, तुम्ही वैदिक काळामधल्या काही ज्या प्रॉमिनंट घटना आहेत त्या शिकाल, तुम्ही गुप्त कालखंड शिकाल, तुम्ही मौर्य कालखंड शिकाल, राईट. नंतर तुम्ही वर्धन डायनेस्टी आहे, वर्धन वंश शिकाल. अशा बेसिक गोष्टी तुम्ही परत मध्ययुगीन भारतामध्ये दिल्ली सल्तनतबद्दल शिकाल, मुघलांबद्दल शिकाल. महाराष्ट्रामध्ये आल्यावर तुम्ही मराठ्यांची जी सत्ता आहे त्याबद्दल शिकाल, म्हणजे काही शिवाजी महाराजांनी आपले स इस मराठा एम्पायर इस्टॅब्लिश केलं त्याबद्दल शिकाल. अशा बेसिक बेसिक गोष्टींचा ओव्हरव्ह्यू घ्यायचा असतो. ते झाल्यानंतर तुम्ही आधुनिक भारतामध्ये काय शिकाल, मग ब्रिटिशांनी भारतामध्ये सत्ता कशी इस्टॅब्लिश केली, मग त्यांनी स्टार्टिंगला कोणकोणते युद्ध लढले, जसं की तुमची प्लासीचं युद्ध लढलं असेल, बक्सरचं युद्ध लढलं असेल. नंतर त्यांनी कर्नाटकामध्ये कर्नाटिक रिजनमध्ये म्हणजे फ्रेंचांसोबत त्यांचे काही वाद झाले असतील, मग ते अँग्लो फ्रेंच युद्ध, बस तेवढं शिकायचंय, जास्त नाही. मग महाराष्ट्रामध्ये मराठा एम्पायरसोबत ब्रिटिशांचे काय कह कलह झाले किंवा काय युद्ध झाले ते युद्ध शिकायचे. त्यानंतर तुम्ही ईस्ट इंडिया कंपनीचा भारतामधला रूल कसा संपुष्टात आला, हा का संपुष्टात आला, याचं मेन कारण म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे. मग या उठावामध्ये कोणकोणत्या प्रॉव्हिन्समध्ये कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणते लीडर तुमचे रूल करत होते, जसे की तुमच्या झाशीची राणी अराउंड झाशी लक्ष्मीबाई झाशी रिजनमध्ये रूल करत होत्या, तुमचे काय म्हणतात नानासाहेब कानपूर रिजनमध्ये रूल करत होते, दिल्ली रिजनमध्ये मुघल बादशाह रूल करत होता, त्यांच्या सोबतीला अजून लोक होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय एक ओव्हरव्ह्यू घ्यायचा असतो त्या गोष्टींचा. मग ते झाल्यानंतर तुम्ही आता ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता गेली, मग डायरेक्टली ब्रिटिशांचा रूल इथे एस्टॅब्लिश झाला, मग त्याला डावलण्यासाठी किंवा त्याला विरोध म्हणून भारतामध्ये काय काय गोष्टी आल्या, मग जसं की काँग्रेसची स्थापना असेल, मग कधी झाली, अठराशे पंच्याऐंशीला झाली. अशा बेसिक बेसिक गोष्टी आपल्याला पाहायच्या असतात. मग पुढे चालून तुमचे जहाल नेते, मवा मवाळ नेते, जहाल नेते, मग या मवाळांमध्ये कोण कोण होतं, मग जहालांमध्ये कोण कोण होतं, जहाल आणि मवाळांची आयडिओलॉजी कशी वेगवेगळी होती, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्या असतात. नंतर सुरतमध्ये जी फूट पडली ती पाहायची असते एकोणीसशे सातची, एकोणीसशे सातची. त्यानंतर अशा गोष्टी पाहत पाहत नंतर गांधीजींची एंट्री होती भारतामध्ये, मग गांधीजींनी कोणकोणते सत्याग्रह केले, जसं की तुमचं चंपारणचा असेल, अलाहाबादचा असेल, खेडा असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला अहमदाबादचा असेल, खेडा असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायच्या आहेत, पाहायच्या आहेत. नंतर पुढे चालून तुमचं काय होतं, नेहरू रिपोर्ट येतो, नेहरू अहवाल येतो, पूर्ण स्वराजची मागणी होती. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ओव्हरव्ह्यू टाईप पाहायच्या असतात. डिटेल पीएचडी करायची असते का, तर नाही, जे आपल्या एक्झामला रिलेव्हंट आहे तेवढ्याच गोष्टी पाहायच्या आणि पुढे चालायचं. ओके, असं करत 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 मग तुम्ही एकोणीसशे पस्तीसचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट पाहाल आणि मग तुम्ही काय कराल, भारताचं स्वातंत्र्य म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला काय भेटलं, स्वातंत्र्य भेटलं आणि ब्रिटिश भारतातून चालल्या गेले. असं बेसिक ओव्हरव्ह्यूने टेन्थ लेवलने, दहावीच्या लेवलने आपल्याला काय करायचं असतो, इतिहासाचा अभ्यास करायचा असतो. मग तुम्ही म्हणसाल मॅडम ठीक आहे, आम्हाला अभ्यास कसा करायचा हे कळालं, पण आम्हाला एखादा प्रश्नाचा ओव्हरव्ह्यू दाखवता का? तर मी तुमच्यासाठी काय केलंय, प्रश्न घेऊन आली बघा.
एवढे साधे प्रश्न विचारलेले असतात. आता जेव्हा आपण इतिहास शिकतो ना तेव्हा ह्या गोष्टी अतिशय दहा सातवीच्या पोराला सुद्धा का सातवीच्या मुलाला किंवा मुलीला सुद्धा येतात. सवी असहकार चळवळ कधी सुरू झाली? आपल्याला सगळ्यांना माहिती असहकार चळवळ का चालू झाली होती, बरेच कारण होते आणि ही एकोणीसशे वीस साली सुरू झाली होती. मग आता असहकार चळवळ एकोणीसशे वीस आपल्या सगळ्यांना माहिती असतं, मग ही जोडी लावून द्यायची. एवढे बेसिक प्रश्न असतात आणि एवढा बेसिक अभ्यास करावा लागतो. नंतर काय असतं बघा, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक असोसिएशन एक काय ग्रुप आहे, स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये यांनी काय सहभाग घेतला होता. चंद्रशेखर आझाद, भगतसिंग वगैरे याचे कोण होते, हे लीडर होते. तर हा ग्रुप कधी फॉर्म झाला होता, तर तुमचा अराउंड एकोणीसशे पंचवीस साली फॉर्म झाला होता. अशा बारीक बारीक गोष्टी, मग या ग्रुपमध्ये कोणकोणते मेंबर होते हे सगळं पाहायचंय आपल्याला. याची कारणे, माझं स्पष्टीकरण, याच्यावर पीएचडी नाही करायची आपल्याला, फक्त ओव्हरव्ह्यू घ्यायचा आणि पुढे चालायचं, तेवढंच आपल्या एक्झामला रिलेव्हंट आहे. जास्त पीएचडी करायची का नाही. मग एच एस आर ची स्थापना कधी झाली, एकोणीसशे पंचवीस मध्ये झाली. तसंच तुमचं सविनय कायदेभंग, ओके, सिव्हिल डिसोबिडियन्स मुवमेंट म्हणतात, सविनय कायदेभंग, अतिशय सविनयाने विनम्रतेने जे काही कायदा असेल त्याचं उल्लंघन करायचं, सविनय कायदेभंग. गांधीजींच्या टेक्निक्समध्ये ही एक टेक्निक येते. मग ही कधी चालू झाली होती, एकोणीसशे तीस मध्ये चालू झाली होती. मग यानंतर गोलमेज परिषदा भरवल्या होत्या तुमच्या एकतीस बत्तीस मध्ये, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्या असतात. आणि नंतर काय, पूर्ण स्वराजची घोषणा कधी केली होती, नेहरू अहवाल आल्यानंतर ब्रिटिशांनी तो स्वीकारला नाही, मग आपल्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी पूर्ण स्वराजची काय घोषणा करून टाकली होती. मग हे कधी केली होती, एकोणीसशे एकोणतीसला. बस झालं. अशाच गोष्टी करायच्या असतात आणि एवढंच करायचं असतं आणि हेच तुमचं काय आन्सर बनून जातं, एवढं सोपं असतं. मग तुम्ही डायरेक्ट पीएचडी, मग पूर्ण स्वराज, मग पूर्ण स्वराज म्हणजे काय, मग याचे काय कारण काय, एवढं नाही करायचं आपल्याला. ते अकॉर्डिंग टू एक्झाम लोक करत बसतात. आपली एक्झाम काय डिमांड करते, जनरल नॉलेज. मग जनरल नॉलेज काय, पूर्ण स्वराज कधी घोषणा केली, एकोणीसशे एकोणतीस, खतम का, त्याच्यावर जायचं का नाही, बस. ओके, असं काय झालं, हे इतिहासाचं झालं. आता याचा आन्सर काय येईल तुमचं, हे येईल, जसं की मी आधी सांगितलंय. आपल्याला उत्तर असे घेणं देणं नाहीये, आपल्या त्या प्रश्नामधून कसा अभ्यास करायचा एवढंच पाहायचं आज. आज काय उत्तर आपल्याला यायलाच पाहिजे अशी काय आपली अपेक्षा नाहीये, पण मी उत्तर सांगते तुम्हाला. आपल्याला काय अपेक्षा आहे आज, की आम्ही किती डेप्थने अभ्यास करायचा आहे, तर एवढ्याच डेप्थने अभ्यास करायचा, जास्त पीएचडी करायची नाही. चलो आगे. आता दुसरा विषय काय असतो बघा तुमच्या, काय म्हणतात जनरल नॉलेजचा, तर दुसरा विषय असतो भूगोल. जसं मी तुम्हाला लेक्चरच्या स्टार्टिंगला सांगितलं. आता भूगोलामध्ये आपल्याला काय परत पीएचडी करायची का, मग खंड कसे बनले, समुद्र कसे बनले, मग तुमचे व्होल्कॅनो म्हणजे ज्वालामुखी कशा येतात, मग तुमचे काय म्हणतात सायक्लोन आवर्त कसे येतात, काही गरज आहे का याची? अजिबात नाही. अतिशय बेसिक, भारतामधल्या कोणत्या पर्वतरांगा आहे, ह्या पर्वतरांगा कोणकोणत्या राज्यातून जातात, कोणत्या नदीचा उगम कुठे होतो, मग सिंधूचा कुठे होतो, गंगेचा कुठे होतो, गोदावरीचा कुठे होतो, एवढ्या बेसिक लेवलनी जायचंय. म्हणजे अगेन दहावीची लेवल आपल्याला काय करायची आहे, पाळायची आहे. मग या भूगोलामध्ये काय काय पाहायचंय, काही नाही पाहायचंय. भारताचा भूगोल पाहायचा, ओके, पूर्ण लिहिते मी. भारताचा भूगोल पाहायचा, यामध्ये काय पाहायचंय? कोणत्या पर्वतरांगा कुठे आहेत, नद्यांचा उगम कुठे आहे, नद्या कोणकोणत्या राज्यातून कोणत्या नद्या वाहतात, राईट. नंतर तुमचे भारतामध्ये कोणते तलाव कुठे आहेत, हे सगळं पाहायचंय आपल्याला. म्हणजे काय, अतिशय बेसिक लेवलच्या आपल्याला काय करायच्या गोष्टी पाहायच्या आहेत. मग तुम्ही म्हणसाल मॅडम जगाच्या भूगोलामध्ये काय करायचंय? काही नाही करायचंय जास्त. ओके, जे देश असतील वर्ल्डचा मॅप काढायचा आणि कोणता देश कोणत्या खंडात येतो, मग त्या देशाची राजधानी कोणती आहे, अगर तिथून एखादी इम्पॉर्टंट नदी वाहत असेल ती नदी माहिती पाहिजे, जसं की युएसए मधून मिसिसिपी मिसुरी जाते तेवढी माहीत असली पाहिजे, कोलोराडो रिव्हर जाते तेवढं माहीत असलं पाहिजे, तुमच्या आफ्रिकेमध्ये पर्टिक्युलर हे देश आहेत त्याच्यातून ह्या दोन चार नद्या वाहतात त्या नद्या माहिती पाहिजेत, राईट. मग असं परत तुमच्या युरोपमधून काही नद्या वाहतात, आता रशिया युक्रेनचं युद्ध चालू आहे बघा, मग त्याच्यावर प्रश्न येणं साहजिक आहे. मग त्या युक्रेनमधून कोणती नदी वाहते, तर डॅन्यूब नदी वाहते, डॉन नदी वाहते, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे, बस बाकी काही नाही. काय इन जनरल जे चालू आहे आणि जे आपल्या सिलेबसमध्ये आहे, बस या दोघांचा संगम करायचा आणि पुढे जायचं, बाकी काही करायचं का? अजिबात नाही करायचं. म्हणजे काय, जगाच्या इतिहासामध्ये अगेन आपल्याला तेच पर्वतरांगा पाहायच्या आहेत, नद्या पाहायच्या आहेत, तलाव पाहायचे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे पाहायच्या आहेत. मग याच्यात पीएचडी करत बसायची का? तर अजिबात तर अजिबात आपल्याला पीएचडी करत बसायची नाही, अतिशय बेसिक असा ओव्हरव्ह्यू घ्यायचा आहे. ठीक आहे, आता बघा मी तुमच्यासाठी भूगोलाचा प्रश्न घेऊन आली. एक जगाचा भूगोलाचा आणलाय, एक महाराष्ट्राच्या भूगोलाचा आणलाय, एक भारताच्या भूगोलाचा आणलाय. किती डेप्थ असती हे पाहण्यासाठी, दुसरं काही करायचंय का आज? अजिबात नाही. आता ट्युनेशिया हा देश डॅश डॅश खंडामधील देश आहे. ओके, त्यांनी असा प्रश्न विचारला. आता ट्युनेशिया पहिल्यांदा जर तुम्ही जगाचा, जेव्हा आपण जगाचा माप शिकू तेव्हा कोणत्या खंडामध्ये कोणते देश असतात एवढं बेसिक आपण शिकतोच, तर हा प्रश्न अल्ला सुटून जातो. हा देश तुमचा दक्षिण अमेरिकेत येतो का? नाही. हा देश तुमचा उत्तर अमेरिकेत येतो का? अजिबात नाही. हा देश तुमचा युरोपमध्ये येतो का? कसाच नाही. मग कुठे येतो? आफ्रिकेमध्ये येतो. कसा येतो? असा येतो. हे बघा इथं ट्युनिशिया दिसलं का? म्हणजे काय, हे बेसिक मॅप पाहणारे आपण. आफ्रिकेचा मॅप पाहिला तर आपण ते काय म्हणतात, आता सध्या इथोपिया न्यूज मध्ये आहे, सोमाली न्यूज मध्ये आहे, तुमचा टांझानिया न्यूज मध्ये आहे. मग या गोष्टी आपण पाहून घेऊ ना जेव्हा शिकू तेव्हा. मग काय पीएचडी करत बसायचं का? इथं इथं तर फार पीएचडी होती, तुम्हाला गरज नाहीये आपल्याला त्या एक्झामची. ज्या एक्झाम मध्ये गरज असेल त्या एक्झाम मध्ये पाहायला जाईल ना. मग इथे गरज नाहीये. इथे काय गरज आहे? कोणता देश आहे, कोणत्या देशातून कोणती नदी वाहते, कोणती पर्वतरांग वाहते, एखादं मोठं शिखर असेल तर ते पाहायचं, नसेल तर पुढे चालायचं. ठीक आहे. मग आता प्रश्न किती बेसिक लेवलचा आहे. जेव्हा आपण हे वाचतो तेव्हा आपल्याला दिसतं ट्युनिशिया आहे, अल्जेरिया आहे, मोरोक्को आहे, मॉरिशिनिया आहे, माली आहे, नायजर आहे, चाड आहे, सुदान आहे, इजिप्त आहे. एवढं तर आपण पाहतोच ना, ऑब्व्हियसली परीक्षा देतो म्हणजे एवढं पाहावंच लागेल ना.
मग एवढे बेसिक प्रश्न येतात, दुसरं काहीच नाही. ठीक आहे. आता बघा तुम्ही म्हणसाल मॅडम ठीक आहे जगाचं आम्हाला कळलं, भारताचं सांगता का जरा? भारताचं बघा, रायलसीमा पठाराचे स्थान डॅश डॅश येथे आहे. जेव्हा आपण भारताचा तुमचं हे पाहू, पठार पाहू, काय म्हणतात द्वीपकल्प पाहू, ओके, तेव्हा तेव्हा आपण या गोष्टी म्हणजे ही जी द्वीपकल्प आहे या द्वीपकल्पाची भौगोलिक फीचर पाहताना, भौगोलिक वैशिष्ट्य पाहताना आपण बरेचसे वैशिष्ट्य पाहतो. जसं की दख्खनचं पठार पाहतो जे की महाराष्ट्र महाराष्ट्र रिजनमध्ये येतं. नंतर तुम्ही हा पश्चिम घाट पाहता, ते तुमच्या गुजरात पासून केरळपर्यंत येतं. तसंच तुमचं इथं रायलसीमा रिजन असतं बघा, तेलंगणा हैदराबादच्या इन अँड अराउंड, मग ते पाहावं लागतं. मग त्या रायलसीमामधून वेगवेगळ्या नद्या जातात, तुमची काय म्हणतात कृष्णा नदी काय करते तिथून फ्लो होते. म्हणजे कृष्णा नदी शिकता शिकता तुम्हाला हा रायलसीमा रिजन पण शिकला जातो आणि त्याच्यावर प्रश्न येतात. काय प्रश्न आहे बघा, रायलसीमा पठाराचे स्थान डॅश डॅश येथे आहे. आता मी तुम्हाला सांगितलं रायलसीमा पठार कुठे येतं, तर हे तेलंगणा आणि तुमचं आंध्रा आंध्र प्रदेश यांच्या इन अँड अराउंड येतं, या दोन राज्यांच्या मध्ये ते सामावलेलं आहे. आता आपण जर बेसिक भारताचा नकाशा पाहिला, मी काढून दाखवतो तुम्हाला बेसिक भारताचा नकाशा पाहिला तर हा रिजन कोणता आहे? कर्नाटकाचा रिजन आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा रिजन कोणता आहे? हैदराबादचा रिजन आहे. आणि हा रिजन कोणता आहे? हा तुमचा आंध्र प्रदेशचा रिजन आहे, राईट. रायलसीमा रिजन कुठे असतो? इथे असतो, इथे. ओके. आता मला सांगा, ही साधी गोष्ट आपल्याला जर माहित असेल, ही कोणती दिशा आहे? उत्तर दिशा आहे. ही कोणती दिशा आहे? दक्षिण दिशा आहे. ही कोणती दिशा आहे? पूर्व दिशा आहे. ही कोणती दिशा आहे? पश्चिम दिशा आहे. जर तुम्ही कर्नाटकाला असं कन्सिडर केलं तर कर्नाटकाच्या कोणत्या साईडने रायलसीमा येतोय? ऑब्व्हियसली पूर्व साईडने येतोय ना. पाहायचं कुठं आहे काय आन्सर, कर्नाटक पठाराच्या पूर्वेला रायलसीमा आहे, म्हणजे तुमचं आन्सर येऊन जातं. एवढं सोपं येतं. हा, थोडा अभ्यास करावा लागतो बस, बाकी काही नाही. मग तो होतो ना अभ्यास शिकल्यानंतर. बेसिक जीके लेवलचा जर अभ्यास केला तर असे प्रश्न बिनधास्त सुटतात, त्यात काहीच असं म्हणजे काही हे नाहीये, रॉकेट सायन्स नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे. आता बघा, याला इथं मी तुमच्यासाठी मॅप सुद्धा चिटकवलेला आहे. हा कोण आहे? हा कोण आहे? कर्नाटक आहे. हा कोण आहे? तुमचा रायलसीमा रिजन आहे, तेलंगणा आणि तुमचा काय म्हणतात आंध्राचा प्रदेश. हा कुठे आहे? कर्नाटकाच्या पूर्वेला आहे ना. खतम बात. एवढा सोपा तुमचा काय येतो जीकेचा प्रश्न येतो. याच रायलसीमा रिजनला असं इथे इलॅबोरेट करून मोठं करून दाखवलेलं आहे, दुसरं काहीच नाही. ठीक आहे, इझी. चला पुढे. आता बघा, परत मी तुमच्यासाठी ना एक अजून चांगला प्रश्न आणलाय, जगाच्या भूगोलामधून आणलाय. ओके, प्रश्न काय, ग्रँड कॅनियन कोणत्या देशामध्ये आहे? आता ग्रँड कॅनियन काय, असा डीप एक गर्ता आहे, दरी आहे, ही कोणत्या देशात आहे असा प्रश्न आलेला आहे. आता तुम्हाला मी पहिले ग्रँड कॅनियनचं चित्र दाखवते.
ही ग्रँड कॅनियन अशी आहे बघा, असा गर्त आहे, डीप व्हॅली आहे, दरी आहे ती, आणि त्याच्यामधून तुमची कोणती नदी वाहतीये तर तुमची का कोलोरॅडो नदी वाहती आहे. आता बघा ग्रँड कॅनियनवर जर प्रश्न आलेला असेल तर आपल्याला माहित पाहिजे ना या ग्रँड कॅनियन मधून कोणती नदी वाहते. पुढे चालून असा प्रश्न येऊ शकतो, कोलोरॅडो नदी कशातून वाहते? ग्रँड कॅनियन मधून वाहते. कोलोरॅडो नदी कुठून वाहते? ग्रँड कॅनन मधून वाहते. मग ह्या दोन्ही गोष्टी कुठं आहेत? तर ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या युनायटेड स्टेट्स म्हणजे अमेरिकेमध्ये आहे, संयुक्त राष्ट्र अमेरिकेमध्ये आहे. हे बघा इथे दिलं ग्रँड कॅनन. हे काय माहिती का तुमचं जागतिक वारसा स्थळ सुद्धा आहे, वर्ल्ड हेरिटेज साईट सुद्धा आहे, नॅचरल आहे, पुन्हा नैसर्गिक जागता जागतिक वारसा स्थळ आहे. मग एवढ्या जनरल नॉलेजच्या गोष्टी आहेत ना, हे माहिती पाहिजे ना आपल्याला. मग भारतामध्ये अशी एखादी साईट आहे का ते पण माहिती पाहिजे आपल्याला. तर हे काय जरा जी के लेवलचा अभ्यास झाला. असंच करायचं आहे का? हो असंच करायचं आहे. याच्यापेक्षा डीप करायचं का? अजिबात नाही करायचं, हेच जास्त डीप होतंय. ठीक आहे, चलो आगे. हे दाखवलं तुम्हाला. आता बघा अगेन तुम्हाला काय दुसरा सब्जेक्ट असतो एन्व्हायरमेंट, पर्यावरण. जसं की तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं होतं. आता पर्यावरणाचं काय डायरेक्ट अकरावी बारावीचं पुस्तक काढायचं पर्यावरणाचं ते वाचत बसायचं का? अजिबात नाही. आपल्या आजूबाजूला काय होतंय बघा, तुमचं तापमान वाढ होती, जागतिक तापमान वाढ, त्याला काय म्हणतो आपण ग्लोबल वॉर्मिंग होतीये. मग तेवढ्या बेसिक कॉन्सेप्टवर प्रश्न येतात. जसं की प्रश्न दिला इथे ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय? ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय? तुम्हाला मला उन्हाळ्यामध्ये भयानक गरम होतं, पंचेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस डिग्री टेम्परेचर होऊन जातं. हिवाळ्यामध्ये पाहिजे तशी थंडी पडत नाही, नॉर्मलपेक्षा जास्त तापमान असतं. म्हणजे काय होतं, तुमचं तापमान वाढ होती. ग्लोबल वॉर्मिंग, वॉर्मिंगचा अर्थच वाढ आहे ना तापमान. मग पाहायचं आन्सर ऑप्शन मध्ये कुठे वॉर्मिंग दिसते का? पहिला ऑप्शन काय म्हणतो, पृथ्वीवरील महासागराची हळूहळू थंडी होती. आता मला सांग वॉर्मिंगचा आणि थंडीचा काय थंडीचा काय संबंध आहे का? अजिबात नाही. ते उलट झालं ना, एक्झॅक्ट एक्झॅक्ट अपोजिट झालं. मग हे तर कसंच नसतं रे बाबा. मग एवढा बेसिक प्रश्न असतो, फक्त तिथे लॉजिक लावायचं बसून, फक्त आपलं काय म्हणतात कॉमन सेन्स लावायचं आहे, दुसरं काहीच नाही करायचं. नंतर काय म्हणतो, पृथ्वीवरील जमीन आणि महासागर हळूहळू गरम होत आहे. ओके, आता हे सेन्स करतं बघा, सेन्स करतं वॉर्मिंग गरम होत आहे, थोडंसं वाटतं लॉजिकल आहे, तरी पण पाहायचं पुढं. पृथ्वीवरील जमीन हळूहळू थंड होत आहे, हे पण तर नाही जमणार ना, वॉर्मिंग म्हणताय थंड कसं होईल? चौथं ऑप्शन काय, वातावरण हळूहळू थंड आणि गरम होते. तर ते असं काही म्हणले का ग्लोबल वॉर्मिंग ग्लोबल कुलिंग असं काही म्हणले का? ते अजिबात नाही म्हणले, एकच म्हणले वॉर्मिंग. मग काय असणार आहे तुमचं महासागर आणि जमीन दोघंच्या दोघं वॉर्म होत आहेत. आता मला सांगा याला काय अभ्यास करायची गरज आहे का? अजिबात नाही. फक्त तिथं बसून व्यवस्थित जे शिकलोय ना आतापर्यंत ते अप्लाय करायचं, दुसरं काहीही नाही करायचं. मग एवढंच करायचं का? हो एवढंच करायचं, हेच जास्त डीप होत चाललं. अतिशय बेसिक दहावीची लेवल लक्षात ठेवायची आणि पुढे चालायचं, बाकी काहीच नाही करायचं. ठीक आहे, चला मग पुढे. आता बघा अजून तुमच्या जनरल नॉलेजमध्ये कुठला सब्जेक्ट असतो ज्याची सगळ्यांना भीती वाटते, आणि तो सब्जेक्ट म्हणजे सायन्स.
ज्यांचं कुणाचं सायन्स नसेल, ज्यांचं कुणाचं बॅकग्राऊंड म्हणजे त्यांनी अकरावी बारावीला सायन्स नसेल, त्यांचं आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, अजून काही असेल, तर त्यांच्यासाठी हा भयावह विषय होऊन जातो. मग याचं कसं करायचं? आता हा एकटा सायन्स असतो का, याच्यामध्ये पण तीन पार्ट्स असतात बघा. एक तुमचं बायोलॉजी असतं म्हणजे जीवशास्त्र असतं, एक तुमचं केमिस्ट्री असतं म्हणजे रसायनशास्त्र असतं, आणि एक तुमचं फिजिक्स असतं म्हणजे काय भौतिकशास्त्र असतं. लोकांना या फिजिक्स बद्दल काय वाटतं काय माहिती, त्यांना अति भीती वाटते. एवढं करायचं का आपल्याला? का पीएचडी करायची का इंजिनिअरिंग करायचं, तुम्हाला काय काम म्हणतात नासामध्ये जायचंय ना इस्रोमध्ये जायचंय? अतिशय बेसिक लेवलचं जे आपल्या दैनंदिन आयुष्यात घडतं तेच लावायचंय, तेच करायचंय, आणि प्रश्न सुद्धा त्याच्यावरच विचारतात, दुसरं काहीच विचारत नाहीत. आता बघा, कोणते जीवनसत्व शरीरात कॅल्शियम शोषून घेण्यात मदत करतात? कॅल्शियम खातो ना तुम्ही, काय म्हणतात मिल्क घेता, मिल्क प्रोडक्ट घेता, त्यातून कॅल्शियम मिळतं ना, तर बॉडीमध्ये पचवण्यासाठी कोणतं व्हिटॅमिन हेल्प करतं? तर दैनंदिन आयुष्यातलं आहे ना, बायोलॉजीचा प्रश्न आहे. मग कोणतं व्हिटॅमिन येते? ते तुमचं व्हिटॅमिन डी आहे, जीवनसत्व ड आहे. संपला विषय. मग जीवनसत्व अ कशातून मिळतं, अ चा उपयोग काय, ब कशातून मिळतं, हे सगळ्या बारीक बारीक गोष्टी जेव्हा आपण शिकतो तेव्हा ह्या आपोआप यायला लागतात. मग काय एवढा बाऊ करण्याची गरज आहे का त्याची? अजिबात नाही. असंच तुमच्यासाठी मी काय केलं, एक भौतिकशास्त्राचा प्रश्न आणला बघा. भौतिकशास्त्राची सगळ्यांना भीती वाटते, वाटते की नाही सांगा बरं मला. लोकांना फिजिक्स म्हणलं की त्यांना हातापायाला त्यांच्या घाम यायला लागतो. ऍक्च्युली एवढं काही अवघड नसतं, फक्त बेसिक नॉलेज तुमचं काय म्हणतात लॉजिक अप्लाय करायचं. आता मला सांगा, मानवासाठी सामान्य श्रवणीय वारंवारता म्हणजे फ्रिक्वेन्सी श्रेणी खालील प्रमाणे आहे. म्हणजे सांगायचंय खाली दिल्या खाली दिलेल्या तुमच्या वारंवारताच्या श्रेणी आहेत, फ्रिक्वेन्सीच्या काही मॉड्यूल्स आहेत, त्यातली कोणती मॉड्यूल आपल्या ह्युमन इयरला ऍप्लिकेबल आहे तेवढंच सांगायचंय. म्हणजे काहीतरी आवाज आला पाहिजे ना. आता मला सांगा, झिरो ते वीस हर्ट्स, तर झिरो हर्ट खरंच आपल्याला आवाज येईल का बरं? असं बारीक काहीतरी चाललंय, आपल्याला आवाज येईल का? म्हणजे हे ऑप्शन तर कदापि नाही गेलं, म्हणजे कसं निघून गेलं ते ऑप्शन. आता इकडे या, परत झिरो ते वीस किलो हर्ट, झिरो तर आपल्या झिरो हर्ट्सचे आवाज तरी येतं का? अजिबात येत नाही. आपल्या इयर तर एवढं सेन्सिबल नाही, ते एकदम मायन्यूटचा मायन्यूटचा आवाज आपल्याला ऐकू येईल असं तर नाहीये. मग हे दोन ऑप्शन तर असेच गेले. मग राहिलं काय, वीस हर्ट ते दोन हजार हर्ट्स आणि वीस हर्ट ते वीस किलो हर्ट. आता जेव्हा आपण शिकतो ना तुमचं काय म्हणतात हे रेडिएशन काय म्हणतात साऊंड वेव्स, तेव्हा पहिला जे दहावीचं पुस्तक असतं, नववीचं पुस्तक असतं, पहिल्या पॅराग्राफमध्ये ही ओळ दिलेली असते. काय, मानवी इयरला, मानवी कानाला वीस हर्ट ते वीस किलो हर्ट एवढा आवाज ऐकू येतो, पहिली ओळ असते. आणि एवढे बेसिक प्रश्न जनरल नॉलेजमध्ये येतात, त्यात असं काही बाऊ करण्याची गरज नाहीये.
आता हे असेच प्रश्न असतात बघा. ओके, आता पुढे एक तुमच्यासाठी प्रश्न आणलाय. सायन्स मधला तिसरा विषय असतो तो म्हणजे रसायनशास्त्र. आता लोकांना वाटतं रसायनशास्त्रात खरंच काय रिॲक्शन करत बसायचं आहे का, एखादी एखादी न्यूक्लिअर रिॲक्शन तिथे काय तयार करायची का, त्याचा फॉर्म्युला सांगायचा का? अजिबात नाही. ज्या तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये गोष्टी घडतात, दैनंदिन आयुष्यात काय वापरतो तुम्ही, गाड्या वापरतात तुम्ही, वेगवेगळे युटेन्सिल्स भांडे वापरतात तुम्ही, अजून काय म्हणतात पेट्रोल डिझेल याचा कंटिन्युअस वापर चालू असतो. बाहेर वातावरणामध्ये पण वेगवेगळ्या तुमच्या अभिक्रिया रिॲक्शन होत असतात, मग त्यातूनच गोष्टी येणार आहेत. फक्त आपलं ब्रेन ऍक्टिव्ह ठेवायचं आणि पुढे चालायचं. कसं आता बघा काय म्हणतात, खालीलपैकी कोणता धातू नाही, कोणतं मेटल नाही हे सांगायचंय त्याला. आता मला सांगा, तुम्ही लहानपणी शिकला असाल सोडियम हे असं मेटल आहे जे तुमच्या नाईफने चाकूने सुद्धा कट करता येतं आणि ते एवढं रिॲक्टिव्ह असतं की ते असं ठेवू शकत नाही आपण वाऱ्यावर, म्हणजे असं हवेमध्ये, त्याला कमी, त्याला नेहमी तुमच्या केरोसिनमध्ये बुडवून ठेवावं लागतं. हे नॉर्मली लहानपणी शिकतो ना आपण, आपल्या लहानपणी ऍक्टिव्हिटीजमध्ये दिलेलं असतं शाळेच्या, म्हणजे सोडियम तर मेटल आहे बाबा, एवढं तर मान्य आहे आपल्याला, राईट. किंवा तुम्ही जे कॉमन सॉल्ट वापरता त्यात सुद्धा सोडियम क्लोराईड असतं, त्या सोडियमची जी रिॲक्टिव्हिटी कमी होण्यासाठी त्याला क्लोरीन सोबत रिॲक्शन होते आणि तुमचं सॉल्ट बनतं. ते अलग गोष्टी, ते आपण शिकताना शिकूयात. म्हणजे काय, हे बेसिक सोडियम तर आपल्याला माहिती असतं, एवढ्या बेसिक गोष्टी तर माहिती असतात. आता दुसरं काय, तर ॲल्युमिनियम दिलंय. आता मला सांगा, तुम्ही ॲल्युमिनियमचे काही भांडी वगैरे पाहिले नाहीत का? ॲल्युमिनियमचे गाड्यामध्ये पार्ट्स असतात ते आपण पाहिले नाहीत का? ॲल्युमिनियमच्या तारा असतात त्या पाहिल्या नाही का? आता मेटलची प्रॉपर्टी असते ना, ते डक्टाईल असतात, त्यांचं तारामध्ये कन्व्हर्जन केलं जातं, त्यांना पत्र्यामध्ये तो फॉर्म केला जातं, मेलॅबल असतात, डक्टाईल असतात. ओके, हे बेसिक गोष्टी आहेत. म्हणजे ॲल्युमिनियम सुद्धा धातू आहे तुमचा, मेटल आहे, राईट. दुसरं काय बघा, पारा. आता तुम्ही लहानपणी हा फॅक्ट वाचला असेल, पारा मर्क्युरी हा असा एकमेव धातू आहे जो तुम्हाला लिक्विड स्टेटमध्ये सापडतो रूम टेम्परेचरला. हा साधा फॅक्ट आहे ना, पाचवीचा फॅक्ट आहे ना. मग आपल्याला फक्त दहावीच्या लेवलपर्यंतच करायचंय, त्याच्यापेक्षा जास्त जायचं पण नाही. मर्क्युरी कसा रिॲक्ट होतो, मर्क्युरीच्या काय प्रॉपर्टी, त्याच्याशी काही घेणं नाही आपल्याला, तेवढं कोणी विचारणार नाही आपल्याला. पीएचडी करायची केमिस्ट्रीमध्ये. ओके, मग काय मर्क्युरी तुमचा धातू आहे का? हो आहे. मग हे तीनही धातू असेल तर कोणचा अधातू आहे? फॉस्फरस हा नॉन मेटल आहे ना. ठीक आहे, एवढंच आहे, दुसरं काहीच नाही याच्यामध्ये. ठीक आहे, I hope ह्या गोष्टी तुम्हाला कळल्या असतील. कळल्या असतील तर हा एवढाच तुमचा जीकेचा सिलेबस असतो, याच्या व्यतिरिक्त काहीही नसतं. बेसिक तुमचा इतिहास करायचा आहे, बेसिक भूगोल करायचा आहे, बेसिक विज्ञान करायचं आहे, बेसिक पर्यावरण करायचं आहे. आपलं जे कॉमन सेन्स आहे, जे आपण इथपर्यंत आलोय, ऑब्व्हियसली परीक्षा देता म्हणजे ग्रॅज्युएशन तर झालंच असेल ना, इथपर्यंत जे आलोय तीच फक्त बुद्धी तिथे अप्लाय करायची, दुसरं काहीही करायचं नाही. प्रोव्हाइडेड त्याला थोडासा अभ्यास करावा लागतो, बिना अभ्यासाच्या गोष्टी होत नाहीत. पण उगाचच म्हणजे असा हवा नाही करायचा की आम्हाला एवढं करायचं, एवढं काही नाही आहे. बेसिक बेसिक गोष्टी आहेत, बेसिक बेसिक गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने करायच्या आणि पुढे जायचं. हा होता तुमचा जीकेचा एक ओव्हरव्ह्यू, कसा अभ्यास करायचा, किती डेप्थमध्ये करायचं, काय करायचं, कशासाठी करायचं, तुमची एक्झाम किती डिमांड करते, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या होत्या. I hope तुम्हाला हे लेक्चर्स आवडलं असेल. आवडलं असेल तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता.
आणि असेच तुम्ही आमचे नवीन नवीन व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. ठीक आहे, आता आपण काय करूयात, इथे थांबूयात. Thank you, परत भेटूयात पुढच्या लेक्चरपर्यंत. तोपर्यंत bye bye and have a nice day. चल, किती वेळ होतो?
दोन मिनिट. एक मिनिट.